सतत वेगळे आणि मोठे काहीतरी विधायक कार्य करायचे असा अखंड विचार बाळगणारे इगतपुरी तालुक्यातील कुहेगाव येथील दशरथ दामू धोंगडे अर्थात डी डी धोंगडे पाटील यांचा पत्रकार ते उद्योजक हा प्रवास निश्चितच प्रेरणादायी व विलोभनीय आहे. नुकतेच काही दिवसांपूर्वी त्यांना महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार व मानद डॉक्टरेट पदवीने सन्मानित करण्यात आले. इगतपुरी तालुक्यातील कुहेगाव येथील एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या डी डी धोंगडे पाटील यांचे प्राथमिक शिक्षण गावातील शाळेत झाले. तेव्हाच वर्गात पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण होणाऱ्या डी डी धोंगडे पाटील यांची भविष्यातील चाहूल दिसत होती. वेगळे विधायक, भव्य दिव्य, जनहितार्थ असे काहीतरी करण्याची धडपड त्यांची असल्या त्यांनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर पत्रकारितेचा मार्ग अवलंबला. पत्रलेखन ते बातमीदार म्हणजे लेखक, वार्ताहर, पत्रकार हे त्यांनी बरीच वर्ष करीत असताना त्यांच्यातील उद्योजकीय धडपड सुरूच होती. म्हणून त्यांनी साधारण नऊ वर्षापूर्वी गाव सोडून शहरात कुटुंब घेऊन आपल्या उद्योगाला चालना द्यायचे ठरवले. त्यांनी आपल्या ज्ञानाचा, कामाचा अनेकांना फायदा व्हावा या हेतूतून शेअर मार्केटचे पुरेसे ज्ञान घेतले. अनेक कोर्सेस, अभ्यासक्रम त्यांनी बरीच वर्ष घेतले, त्यात प्रॅक्टिकलही केले. दरम्यानच्या काळात खूप मोठ्या तोट्याला अर्थात संघर्षालाही सामोरे जावे लागले. मात्र त्यांनी जिद्द न सोडता सर्व संकटांना तोंड देत आपले काम सुरूच ठेवले आणि हळूहळू त्यातूनही बाहेर पडले. नेमके ह्याच दरम्यान दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी त्यांच्यातील उद्योजकीय कार्याची अधिकृत मुहूर्तमेढ झाली, ती डी डीज प्रॉफिट प्लस या कंपनीच्या रूपाने. लोकांना ट्रेडिंग शिकवणे व त्यांना प्रॉफिट कमवून देणे हा मुख्य अजेंडा असलेल्या डी डी धोंगडे पाटील यांच्या डी डी प्रॉफिट प्लस कंपनीच्या माध्यमातून मागील सहा वर्षात शेकडो लोकांना फायदा होत असून संपूर्ण देशभरातील बहुतांशी राज्यातील अनेकविध लोक त्यांच्या या संस्थेशी जोडले आहेत. ट्रेडिंग क्षेत्रातील असे अनेक विक्रम त्यांनी मागील सहा वर्षात प्रस्थापित केले असून देशभरातील त्यांच्या संस्थेशी जोडलेला त्यांचा प्रत्येक सभासद त्यांच्या कार्यामुळे आनंदी आहे. त्याची दखल शासनाच्या एम एस एम ई सूक्ष्म लघु मध्यम उद्यम संस्थेशी संलग्न संस्था क्रिसिलने डी डी धोंगडे पाटील यांना महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार सुप्रसिद्ध अभिनेत्री किशोरी शहाणे व मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करून सन्मानित केले. या सृष्टीतील सर्वात सुंदर प्राणी असलेल्या मनुष्य जीवनाची मुख्य त्रिसूत्री म्हणजे हेल्थ, वेल्थ आणि हॅप्पीनेस यावरच जीवनकार्य करायचे. या उद्देशाने प्रवास सुरू केलेल्या डी डी धोंगडे पाटील यांनी वेल्थ क्रिएशनच्या बाबतीत संपूर्ण देशभर स्वतःला प्रूव्हन केल्यानंतर त्यांनी त्यांचा मोर्चा हेल्थ या विषयाकडे वळवला. त्यांनी हेल्थकेअरची काही शंभर टक्के शुद्ध उत्पादने बाजारात आणली असून मनुष्याच्या शरीराला खूप मोठ्या प्रमाणात व आश्चर्यकारक फायदा होत असल्याचे अनेक लोकांनी सांगितल्याचे समजते. त्यांची उत्पादने व त्यांनी तयार केलेला यातील काही अभ्यास यांच्या सहकार्याने व इतरही अनेक मेहनत, त्याग, संयम, शिस्त व सातत्य यांच्या माध्यमातून त्यांनी प्रथमतः स्वतःवर प्रयोग करीत अशक्यप्राय अनपेक्षित वजन कमी करून स्वतःला सिद्ध करून दाखवले. हेल्थ, वेल्थ या विषयाबरोबरच हॅपीनेसचे धडेही ते गेल्या अनेक वर्षांपासून ट्रेनिंग माध्यमातून mind power, personality development, power of सबकॉन्शियस माइंडसारख्या अनेक वर्कशॉपद्वारे ते देत आहेत. त्यांच्या मते हेल्थ आणि वेल्थ असेल तर हॅपीनेस आपोआप येतो. त्यांच्या या संपूर्ण विषयाची दखल घेत इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी ऑफ इंटेलेक्च्युअल या विद्यापीठाने डी डी धोंगडे पाटील नुकतेच मानद डॉक्टरेट ही पदवी बहाल केली. उच्च दर्जाचा हा सन्मान मिळालेल्या डॉक्टर डी डी धोंगडे पाटील यांनी सांगितले की, माझा हा सर्व सन्मान हा यासाठी प्रचंड मेहनत घेणाऱ्या माझ्या त्या सर्वांचाच असून मला आणखी ताकदीने काम करण्याची प्रेरणा यातून मिळेल. गेली अनेक वर्ष देशभर आपल्या कार्याचा झेंडा रोवल्यानंतर डी डी यांनी आता पुढे जागतिक दर्जावर ब्रँड प्रस्थापित करण्याचे ठरवले असून दुबईतून ते लवकरच उद्योग व्यवसाय सुरू करीत असून त्यासाठीच्या सर्व ऑफिशियल तयाऱ्या झाल्या असल्याचे त्यांनी सांगितले. कुहेगावसारख्या सामान्य कुटुंबातील छोट्याशा खेडेगावातील एक तरुण पत्रकार ते यशस्वी उद्योजक हा डी डी धोंगडे पाटलांचा गेल्या काही वर्षातील प्रवास थक्क करणारा तसेच निरंतर प्रेरणादायी आहे. यावेळी सर्व पत्रकार बंधू यांनी डॉक्टर डी डी धोंगडे पाटील यांचा पाडळी जय मल्हारगड हॉटेल येथे सत्कार करण्यात आला.
संपूर्ण जगाचे आकर्षण असलेल्या, निसर्गाची चेरापुंजी असलेल्या इगतपुरी तालुक्यात कुरेगाव या ठिकाणी माझा जन्म झाला. मला खरोखर आज खूप अभिमान वाटतो का कुरेगाव या इगतपुरी तालुक्यातल्या कुरेगाव परिसरातून मी खूप काही शिकलो. म्हणजे या परिसराने, तालुक्याने मला खूप काही शिकवलं. मी शाळेत एकोणीसशे शहाण्णवला ज्यावेळेस दहावी पास झाला तेव्हापासून माझ्या मनात एक निर्धार होता की समाजासाठी काहीतरी खूप मोठं विलक्षण असं विधायक असं मोठं काम करायचं. कुछ तो बडा करेंगे ये पहिले से मैं सोच रखता था. तर त्यानंतर मी दोन हजार सालापासून साधारणपणे दोन हजार अठरा वीस बावीसपर्यंत पत्रकारिता क्षेत्रात होतो. पत्रकारितेत म्हणजे लेखक नंतर पत्रकारिता या माध्यमातून बऱ्याचदा समाजकार्य करत असताना बऱ्याच साऱ्या गोष्टी दिसल्या की खरं तर सामाजिक कार्यासोबत कमर्शियल, कुठंतरी कमर्शियल आउटपुट फार महत्त्वाचा असतो. मला या गोष्टी आढळून आल्या आणि आपण का नाही कमर्शियल माध्यमातून काहीतरी एक मोठं कार्य केलं पाहिजे याची मला एक चाड लागली. आणि मग त्या माध्यमातून पंधरा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी डीडीज प्रॉफिट प्लस या नावाची मी कंपनी सुरू केली, ज्याच्या माध्यमातून शेअर मार्केट म्हणजे अर्थात ट्रेडिंगशी रिलेटेड उद्योग व्यवसाय मी सुरू केला. ट्रेडिंगमध्ये लोकांना ट्रेडिंग शिकवणे, ट्रेडिंगचं नॉलेज देणे, त्यानंतर लोकांचे पोर्टफोलिओ मॅनेज करणे, त्यानंतर ट्रेडिंगच्या माध्यमातून लोकांना प्रॉफिट कमावून देणे हा बिझनेस सुरू केला. आज या बिझनेसच्या माध्यमातून U P, Bihar, Gujarat, Rajasthan, Punjab, Jammu Kashmir, Haryana, Delhi, Himachal Pradesh, संपूर्ण देशभर, भारतभरातलं कदाचित असं एखादं राज्य नसेल की जिथं माझा डीडीज प्रॉफिट प्लस हा व्यवसाय नाही आहे. आणि शेकडो लोकांच्या दररोज घरात लाखो रुपये या व्यवसायाच्या माध्यमातून प्रॉफिट जातो आणि शेकडो हजारो लोक या डीडीज प्रॉफिट प्लसच्या माध्यमातून खुश आहे, आनंदी आहे. आणि सहा वर्ष वेल्थ क्रिएशनमध्ये केल्यानंतर हेल्थच्या माध्यमातून आपण जे साखरेपासून भरपूर सारे केमिकल मिश्रित साखर किंवा चहा असतो, याच्यावर आपण उपयुक्त म्हणून हेल्थच्या बाबतीत काही प्रोडक्ट आणले, ज्याचं म्हणजे वातपित्त कफच्या माध्यमातून जे बॅलन्स बिघडल्यानंतर जे एकशे ऐंशी आजारासारखे आजार होतात त्याच्यावर एक उपयुक्त असं प्रयोग प्रोडक्ट की ज्याच्या माध्यमातून तुमचं पन्नास टक्के बॉडी डॅमेजचं किंवा इम्युनिटी पॉवरचं कंट्रोल करण्याचं काम हे प्रोडक्ट करतं. ते म्हणजे साखरेच्या ऐवजी गुळ पावडर आणि चहा पावडरच्या ऐवजी आपली डीडीज प्रॉफिट प्लसची चहा पावडर, असं एक उत्तम असं प्रोडक्ट आपण लॉन्च केलं आणि आज शेकडो कुटुंबांच्या माध्यमातून साखरचा बहिष्कार लोकांनी केला आहे आणि ते प्रोडक्ट आज त्या घरात जातंय आणि याचे प्रचंड अगिनत शारीरिक फायदे लोकांना होत आहेत. आणि या अशा माध्यमातून हेल्थच्या बाबतीत सुद्धा खूप लोक हॅपी आहेत. आणि आम्ही जो नारा दिला आहे की health wealth happiness is equal to D D's Profit Plus, याच्या याच्या माध्यमातून म्हणजे या नाऱ्याचं खऱ्या अर्थानं आज सार्थक झालंय असं मला वाटतंय. कारण हेल्थच्या बाबतीत आम्ही जे काम केलं होतं ते काम आज नावारूपास येतंय, आलंय. आम्ही खरं तर हे चायचं प्रोडक्ट केवळ भारत भारत न ठेवता आम्ही आता यू ए ईमधून म्हणजे दुबईतून आम्ही लवकरच लॉन्च करतोय. दोन हजार पंचवीसमधून आपला दुबईतून हा व्यवसाय सुरू झालेला राहील आणि अशा माध्यमातून आपण संपूर्ण जगभर येणाऱ्या काही वर्षात आपण हे प्रोडक्ट घेऊन जातो. हेल्थ वेल्थ हॅपीनेस हाच एक नारा आपण दिला असून आणि त्याचंच मला सार्थक म्हणून महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार आणि डॉक्टरेट बहाल झाली. त्याबद्दल मी आजचा कार्यक्रम आदरणीय इगतपुरी तालुक्याचे भावी आमदार तुकारामभाऊ वारगडे, त्यानंतर माझे सहकारी मित्र किशोर दराडे, विक्रमजी पासलकर, आमचे माजी अध्यक्ष शरदजी मालुंजकर, मते भाऊ, त्यानंतर बाळू, त्यानंतर अजून आमचे बंधू हे सर्व होते, यांनी माझं अभिनंदन केलं.
आमच्या इगतपुरी तालुक्यातील अ, कुरेगाव येथील अ, भूमिपुत्र डी डी धोंगडे आज अ, ह्या ठिकाणी अ, त्यांचं विशेष अभिनंदन करावंसं वाटतं, कारण एका ग्रामीण भागातील आणि विशेषतः एका शेतकऱ्याच्या कुटुंबातून पुढे निघालेला तरुण आज मल्टीनॅशनल पातळीवर आपल्या उद्योगाचं नाव वाढवतोय. त्याचं कारण असं आहे का त्यांनी स्वतःची डीडीज प्रॉफिट प्लस ही एक कंपनी, एक असा उद्योग व्यवसाय सुरू केला आहे का ज्या माध्यमातून ते अनेक लाखो तरुणांना, लाखो लोकांना व्यवसायाची संधी उपलब्ध करून त्या माध्यमातून त्यांनी दिलेली आहे. त्यांच्या घरामध्ये आज त्या माध्यमातून दोन रुपये जाता आहे आणि आज हे सर्व करत असताना राज्य शासनाच्या निगडीत एका संस्थेने त्यांना उद्योग क्षेत्राशी निगडीत उद्योगभूषण पुरस्कार प्रदान केला आहे आणि त्यानिमित्त आज आम्ही या ठिकाणी त्यांचं एकत्र येऊन या ठिकाणी विशेष सत्कार समारंभ केलेला आहे, त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. कारण आमचा एक सखा सोबती आज राज्य पातळीवर नव्हे, देश पातळीवर नव्हे, तर मल्टीनॅशनल पातळीवर तो माणूस आज नाव कमवतोय. आणि विशेष म्हणजे त्यांना या ठिकाणी डॉक्टरेट पदवीसुद्धा बहाल करण्यात आलेली आहे, पी एच डी पदवी बा बहाल करण्यात आलेली आहे. आणि या सर्वांच्या माध्यमातून मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील भावी त्यांच्या का याच्यासाठी.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी युवराज राजपुरे, घोटी.